नमस्कार मित्रांनो, जगामध्ये गेली एक शतकभर सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून नाव कमावलेल्या अमेरिकेने 2 एप्रिल रोजी जगावर एक मोठा बॉम्ब टाकला. त्याला प्रसिद्धी माध्यमांनी अतिशय संयुक्तिक नाव दिलं, ते म्हणजे टॅरिफ बॉम्ब. राष्ट्राध्यक्षांनी जगातल्या 100पेक्षा जास्त देशांवर मोठ्या प्रमाणावर आयात शुल्क लावण्याचा निर्णय जाहीर केला. सगळं जग, जगातले देश, देशातल्या जनता या धक्क्यातनं सावरत असतानाच परवा म्हणजे अगदी 9 एप्रिलला पुन्हा एक धक्का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी दिला, पण तो धक्का मात्र जरा सुखद होता. 9 एप्रिलला राष्ट्राध्यक्षांनी हा जो काही आयात शुल्काचा बडगा उगारला होता त्याला 90 दिवसांसाठी स्थगिती दिली आणि त्यामुळे एक निश्वास जगातल्या सर्व देशांनी टाकला. अर्थात ही स्थगिती चीन सोडून अन्य देशांसाठी आहे, म्हणजेच चीनवर मात्र हे वाढीव आयात शुल्काचे दर लागू होणार आहेत. हा धक्का जरी सुखद असला तरी याने अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. संपूर्ण जगावर परिणाम करणाऱ्या इतक्या मोठ्या निर्णयाचा फेरविचार केवळ एका आठवड्याच्या आत करण्याची वेळ अमेरिकेवर का आली? जगातल्या देशांचा, इतर देशांच्या जनतेचा तसेच अमेरिकेतल्या जनतेचा दबाव हे तर कारण नसे ना? पहिला निर्णय घाईघाईने आणि पुरेसा विचार न करता घेतला गेला असेल का? अर्थात या सगळ्या एपिसोडचा शेवट अमेरिका कशी करू शकेल? आणि मुख्य म्हणजे अमेरिकेच्या एका मोठ्या योजनेचा हा भाग तर नसेल ना? अनेक अनेक प्रश्न उपस्थित झाले. शेअर बाजाराचंच बघा ना, टॅरिफ बॉम्ब नंतर संपूर्ण जगातले शेअर बाजार कोसळले. जगातल्या एकूण गुंतवणूकदारांचे सुमारे 10 ट्रिलियन डॉलर्स इतकं मोठं नुकसान झालं. मोठं म्हणजे किती? तर 10 ट्रिलियन डॉलर्स ही संपूर्ण युरोपियन देशांच्या GDPच्या 50% इतकी रक्कम आहे. आणि हा तोटा टॅरिफ बॉम्ब पडल्यानंतर म्हणजेच 2 एप्रिल नंतर 2-3 दिवसामध्ये झालेला आहे. अमेरिकेतील शेअर बाजारामध्ये ज्यांना मॅग्निफिशंट सेवन म्हणतात अशा ज्या कंपन्या आहेत, म्हणजेच ॲपल असेल, गुगल असेल, मेटा असेल, ॲमेझॉन असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, टेस्ला असेल, या कंपन्यांच्या शेअर्समध्ये 1.6 ट्रिलियन डॉलर्सची घसरण झाली. संपूर्ण अमेरिकेच्या शेअर बाजारामध्ये 3 दिवसात 12% इतकी घसरण झाली आणि 5 ट्रिलियन डॉलर्सचं नुकसान झालं. इतकं मोठं नुकसान इतर ठिकाणी होत असताना भारतातही सुमारे 5 सत्रामध्ये 24 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. एकीकडे हे नुकसान दिसतंय आणि दुसरीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणतात की हीच गुंतवणुकीस योग्य वेळ आहे. हे त्यांचं विधान झालं आणि 9 तारखेला त्यांनी या निर्णयाला स्थगिती दिली. स्थगिती दिल्याबरोबर डो जॉन्स हा निर्देशांक 9.5% वाढला, तर नॅसडॅक 3000 अंकांनी वर गेला. त्यामुळे टॅरिफ लावणं, त्यांनी शेअर बाजारात घसरण होणं, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं स्टेटमेंट येणं आणि त्यानंतर 9 तारखेला हे टॅरिफ उठवणं, टॅरिफला स्थगिती दिल्याबरोबर पुन्हा शेअर बाजाराने उसळी घेणं, या सगळ्यामध्ये काही विशिष्ट गुंतवणूकदारांना लाभ व्हावा यासाठी तर हा खटाटोप जाणीवपूर्वक केला नसेल ना, अशी शंका यायला निश्चितच जागा राहते. दुसरा एक मोठा भाग म्हणजे अमेरिकेचं चीनबाबतचं धोरण. शुल्क आकारणीसाठी 90 दिवसाची स्थगिती दिली खरी, पण यातनं चीनला वगळलं आणि चीनवर 9 तारखेला पुन्हा सांगितलं की 145% इतक्या दराने आयात शुल्क आकारलं जाईल आणि हे अगदी ठणकावून सांगितलं, इतर देशांना सूट दिली असली, आयात शुल्काला स्थगिती दिली असली तरी चीनवर मात्र तातडीने हे आयात शुल्क लागू होईल. कारण काय असू शकतं बरं? कदाचित चीन जशास तसे उत्तर देत आहे, अमेरिकेपुढे झुकत नाही आहे. किंबहुना चीन अमेरिकेला ठणकावून सांगत आहे की तुम्ही आमच्यावर कर लावले तर आम्ही तुमच्यावर कर लावूच. अगदी थोडा इतिहास बघितला तर 1 फेब्रुवारीला ट्रम्प महाशय सत्तेवर आल्याबरोबर त्यांनी चीनवर 10% टॅरिफ लावला. 15 दिवसात म्हणजे 15 फेब्रुवारीला चीनने तातडीने काही वस्तूंवर 15% तर काही वस्तूंवर 10% आयात शुल्क लावले. याचा वचपा म्हणून लगेच 3 मार्चला अमेरिकेने 10% आणखीन आयात शुल्क चीनी आयातीवर लावायला घोषणा केली. त्याला उत्तर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 मार्चला चीनने आणखीन काही अमेरिकेच्या वस्तूंवर 15 आणि 10% कर लावला.
ताबडतोब एक महिन्याच्या आत 3 एप्रिलला अमेरिकेने आणखीन 34% कर लावला. त्याला उत्तर देताना 4 एप्रिलला चीनने सुद्धा अमेरिकेच्या सर्व वस्तूंवर 34% कर लावला. तातडीने 7 एप्रिलला प्रत्युत्तर देत अमेरिकेने आणखी 50% दर लावला, आयात शुल्क लावलं. आणि हे 50% आयात शुल्क लावल्यावर एकूण आयात शुल्क झालं 104% चिनी वस्तूंवर. फक्त 7 एप्रिलला अमेरिकेच्या अध्यक्षांनी एक म्हटलं की ही जी आम्ही वाढ करतो आहोत यातनं चीन काही धडा घेईल आणि चीन योग्य त्या प्रकारे व्यापार करेल. ही 7 एप्रिलची घटना झाली. चीनने तातडीने 9 एप्रिलला आणखी 84% कर लावला अमेरिकेच्या वस्तूंवर आणि त्यांनीही आयात शुल्क 104% नेलं. चीननी हे पाऊल उचलल्याबरोबर 9 एप्रिलला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा 104% कराचा दर 145% वाढवला आणि इतर देशांना मात्र आयात शुल्क लावण्यासाठी स्थगिती दिली. हा सगळा इतिहास आपल्याला असं सांगतो, ज्याला इंग्रजीत टिट फॉर टॅट असं म्हणतात, मराठीत आपण त्याला जशास तसे म्हणू. अमेरिकेने कर लावल्याबरोबर चीन कर लावतो, अमेरिका जेवढा कर लावते तेवढाच कर चीन लावतो आणि आम्ही तुमच्यापुढे झुकणार नाही हे ठणकावून सांगतो. हे कदाचित अमेरिकेच्या स्वाभिमानाला दुखवणार आहे का असंही वाटण्याची शंका निश्चित आहे. चीनला एकाकी पाडणं, चीन आपला प्रतिस्पर्धी म्हणून सशक्त होऊ नये यासाठी प्रयत्न करणं आणि म्हणूनच 9 एप्रिलला जेव्हा 145% दर चीनवर लावला त्याच दिवशी इतर 70-75 देशांना आयात शुल्काच्या या वाढीव आकारणीपासून मात्र स्थगिती देण्यात आली. याचाच अर्थ चीनला एकाकी पाडावं, इतर देशांशी व्यापार संबंध वाढवावेत, त्यांना सवलती द्याव्यात, त्यांना चीनपासून अलग करावं आणि चीनची आर्थिक ताकद कमी करावी हाही हेतू यामागे असेल का असा प्रश्न निश्चितपणे येतो. तिसरा एक भाग आणखीन लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे 2 एप्रिलला ही घोषणा झाल्यानंतर आयात शुल्क वृद्धीची प्रचंड असंतोष, राग हा जगभरात दिसू लागला. इतर देशांनी तर त्याच्याबद्दल कन्सर्न व्यक्त केलाच, पण खुद्द अमेरिकेमध्ये 50 राज्यांमध्ये 1200 ठिकाणी लोक रस्त्यावर आले, निदर्शनं केली, याचा निषेध केला आणि याच्याने अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होईल, जनतेला महागाईला तोंड द्यावं लागेल, देशातले उद्योगधंदे बंद पडतील, बेरोजगारी वाढेल, अशा प्रकारचा दबाव केवळ जनतेनेच नाही तर मोठे गुंतवणूकदार, मोठे उद्योजक, बँकर्स या सगळ्यांनीच असा सूर लावला आणि त्यामुळे एक प्रकारे आग्रह धरला गेला, दबाव निर्माण केला गेला असावा की या दबावापुढे झुकून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हा स्थगितीचा निर्णय तर घेतलेला नसेल ना, असे काही प्रश्न निर्माण होत आहेत. जगातील एवढी मोठी आर्थिक महासत्ता असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ज्या घाणेरड्या शब्दांचा उपयोग करून इतर 70-75 देशांचे वर्णन केले, त्यातून त्यांची संस्कृती, त्यांची मुजोरी, त्यांचा भलताच आत्मविश्वास हा दिसायला लागतो. या मुजोरीला आणि असंस्कारित माणसाला इतर देश कसा प्रतिसाद देतील हाही एक मोठा प्रश्न निश्चितच आहे. येणाऱ्या काळात या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि त्यातून भविष्यातील जागतिक आर्थिक स्थितीची कल्पना करता येऊ शकेल. आयात शुल्क वाढीचा दणका समजून येण्याआधीच तात्पुरती स्थगिती मिळाली, अर्थात चीन वगळून, ही समाधानाची बाब आहे की भविष्यातील अनिश्चिततेची नांदी आहे हे लवकरच कळेल. पण कदाचित हीच जागतिक अर्थरचनेची पुनर्रचना असू शकेल. आज इतकंच, पुन्हा भेटूया.